Panvel व उरण मतदारसंघामध्ये मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वात विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी करंजाडे येथे आदिती लाईफ केअर रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्र युवा सचिव अक्षय देवकर यांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आलेल्या या रुग्णालयात महिलांसाठी मोफत उपचार मिळणार आहे. यावेळी रुग्णालयातील सोयीसुविधा पाहून मंत्री आदिती तटकरे यांनी अक्षय देवकर यांचे कौतुक केले. तसेच करंजाडे परिसरात कोणताही मोठा रुग्णालय नाही, त्यामुळे हा रुग्णालय खूप फायदेशीर ठरेल आणि याचे उद्घाटन आदिती तटकरे यांनी करून कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन देखील केले असल्याचं अक्षय देवकर यांनी म्हटलेलं आहे.
अ, मी अक्षय देवकर, अ, हे माझं हॉस्पिटल आहे, मी डायरेक्टर आहे हॉस्पिटलचा, तसंच प्रदेश सचिव आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा. तर ताईंना विनंती केली आणि त्यांनी इथे येऊन हॉस्पिटलचं अ, त्यांनी ओपनिंग केलं आणि इथे आता आम्ही अ, महिलांसाठी काही सुविधा चालू केलेली केलेली आहे. आधी ती अ, महिला आरोग्य सेवा, त्याच्या अंतर्गत तज्ज्ञांकडून स्त्रीरोग तज्ज्ञ असतील वगैरे त्यांच्याकडून मोफत सल्ला असेल, अल्प दरामध्ये त्यांचे महिलांचे उपचार असतील, हे सर्व सुविधा इथून आजपासून हे ओपनिंग पासून चालू होते. हा, ताईने सांगितले तर महिला ज्या असतील आजोबा, आता इथे कोणतंच हॉस्पिटल नाही आहे, म्हणजे I C U असेल, डिलक्स रूम असतील, असं मोठं कोणतंच हॉस्पिटल नाही, छोटे छोटे क्लिनिक्स आहेत. तर इथे अचानक कोणतेही पेशंट सिरियस असेल, कोणतेही अचानक महिलांची अ, प्रसूती असेल, तर सगळ्या गोष्टीसाठी इथं आता जवळपासच इथल्या हक्काचं म्हणजे आता हे एअरपोर्टचं आहे, त्याचं जे पुनर्वसन झालेले जे गाव आहे, तर हे इथं इतकं मोठी कॉलनी बसलेली आहे, तर हे आसपास कुठेही इथे हॉस्पिटल असं मोठं नाही आहे, कोणत्या आरोग्य सुविधा नाही आहेत. तर इथे आपल्या इथे आता हे नवीन चालू झाले आणि त्याचं अ, उद्घाटन आज ताईंनी केलं आणि ते खूप छान प्रकारे झालं. अ, अ, सुरुवात तर आजपासूनच झालेली आहे. अ, त्याच्यामध्ये सुविधा चार बेड I C U आहे आपल्याकडे, अ, अत्याधुनिक असं ऑपरेशन थिएटर आहे, डिलक्स रूम आहेत, प्रायव्हेट रूम वगैरे, आणि कॅशलेस फॅसिलिटी, इन्शुरन्स कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी सुद्धा सर्व इथे आहेत.